rashtrawadi congress पक्षाच्या म्हणजे शरद पवार गटाच्या नवनिर्वाचित प्रदेश सरचिटणीसपदी आमदार रोहित पवार यांची निवड झाली आणि त्यानंतर त्यांनी आपला आक्रमक भूमिका ही महाराष्ट्राच्या समोर आणली. त्यांची महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर यामुळे चर्चेचा एक नवीन मुद्दा देखील उपस्थित झालेला आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पद सोडताच आमदार रोहित पवारांनी विविध प्रकरणांमध्ये आवाज उठवण्यास सुरुवात केली. यामुळे पक्षांतर्गत नेतृत्वाच्या बदलाची आणि रोहित पवारांच्या महत्त्वाकांक्षेची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली. रोहित पवार हे शरद पवारांच्या घराण्यातील त्यांचे नातू आणि खऱ्या अर्थानं आता वारसदार म्हणून ओळखले जातात, पण त्यांच्या अलीकडील कृतींनी ते पक्षातील एक प्रमुख आक्रमक नेते म्हणून देखील समोर येत आहेत. मात्र हा बदल अचानक का घडला आणि यामागे पक्षाच्या भविष्यातील रणनीती आहे का, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जयंत पाटील यांनी rashtrawadi congress आपल्या शरदचंद्र पवार गटाचा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर पक्षांतर्गत बदलांची प्रक्रिया सुरू झाली. पाटील हे शरद पवारांच्या अत्यंत विश्वासू नेत्यांपैकी एक नेते होते आणि त्यांच्या नेतृत्वात पक्षाने लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी देखील केलेली होती. राजीनामा देताना पाटील म्हणाले की पक्षाला नव्या नेतृत्वाची गरज आहे आणि त्यांनी शरद पवारांकडे जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर लगेचच सुप्रिया सुळे यांनी देखील रोहित पवारांना प्रदेश सरचिटणीस म्हणून निवडणूक नेमणुकीची घोषणा केली. या नेमणुकीबद्दल किंवा या निवडीबद्दल सुळे म्हणाल्या की रोहित पवारांच्या नव्या जबाबदारीबद्दल हार्दिक अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यामुळे रोहित पवारांना पक्षात मोठी जबाबदारी मिळाली आणि ते अधिक आक्रमक झाल्याचे आणि बनल्याचे किंवा आता ते बनत असल्याचे दिसून येत आहे. रोहित पवारांच्या आक्रमकतेचे उदाहरण म्हणजेच त्यांनी उघडकीस आणलेली विविध प्रकरणं. प्रथम म्हणजे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि सध्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोहित पवारांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करून कोकाटेंवरती टीका केली आणि हे प्रकरण उघडकीस आणलं. ते म्हणाले की सभागृहात मंत्री रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांच्या समस्या कशा सोडवतील? कोकाटेंनी उत्तर देताना म्हटलं की व्हिडिओत आक्षेपार्ह काही नाही, पण या घटनेने विरोधकांना सरकारवर हल्ला करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर हे प्रकरण सगळे उघडकीस आलं आणि त्यांना आपलं कृषी मंत्रिपद सोडावं लागलं. तर दुसरं प्रकरण आहे ते म्हणजे पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित युवतींना झालेला त्रास. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या युवतींनी तक्रार दाखल करण्यास नकार दिल्याने रोहित पवार आणि इतर नेत्यांनी रात्रभर ठिय्या आंदोलन या पोलीस स्टेशनला केलेलं होतं.
युवतींनी आरोप केला की पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण देखील केली. रोहित पवार म्हणाले, हे प्रकरण दडपण्यासाठी राजकीय दबाव आहे. या आंदोलनामुळे पोलिसांना ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा लागला किंवा त्या पद्धतीने त्यांनी ते प प्रयत्न केले गेले, ज्यामुळे रोहित पवारांच्या नेतृत्वाची चर्चा देखील झाली. त्या दरम्यानच्या काळात तो गुन्हा हा ॲट्रॉसिटीचा नोंदवला गेला नाही, परंतु त्यामुळे त्या प्रकरणाला एक नवी दिशा देखील मिळाली. तिसरे प्रकरण म्हणजे भाजपच्या माजी प्रवक्त्या असलेल्या आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदासाठी शिफारस. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या कॅल कॉलेजियमने ही शिफारस केलेली होती, पण रोहित पवारांनी यावरती प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील प्रत्येक विरोधी पक्षनेत्याने याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यास सुरुवात केली आणि सामाजिक स्तरावरती आणि राजकीय स्तरावरती हे चर्चेला गेलं. आणि त्यावेळेला पवार म्हणाले की भाजपच्या प्रवक्त्या ह्या दीड वर्षापूर्वी राजीनामा देतात आणि आता न्यायमूर्ती होतात, न्यायव्यवस्था स्वतंत्र राहिली पाहिजे. या शिफारसीमुळे न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षतेवरती देखील वाद निर्माण झाला आहे. काँग्रेसने यावर टीका केली तर भाजपने म्हटलं की हा आरोप निराधार आहे. चौथे आणि अलीकडच्या काळातील प्रकरण म्हणजे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मुलाने रॅपिडो कंपनीकडून घेतलेले प्रायोजकत्व. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रोहित पवारांनी आरोप केला की सरनाईकांनी रॅपिडोच्या बेकायदेशीर बाईक टॅक्सी सेवेवरती कारवाई करण्याची किंवा कारवाईची घोषणा केली होती, पण आता त्याच कंपनीकडून दहा कोटींचे प्रायोजकत्व घेतलेलं आहे. पवार म्हणाले की हा नैतिक भ्रष्टाचार आहे. सरनाईकांनी उत्तर देताना म्हटले की रॅपिडो गेल्या तीन वर्षांपासून प्रायोजक आहे, यात काहीही गैर नाही. या आरोपाने महायुती सरकारवर विरोधकांनी हल्ला चढवलाय. या सर्व प्रकरणांमधून रोहित पवार हे विरोधी पक्षातील एक प्रमुख नेते म्हणून उदयास येत असल्याचं आणि नवं नेतृत्व तयार होत असल्याचं दिसत आहे. कदाचित पवार घराण्यातील अजित प शरद पवारांच्या नंतर अजित पवार, सुप्रिया सुळे आणि आता त्यांच्यानंतर आमदार रोहित पवार यांना आता नव्या नेतृत्व हे उदयात येत असल्याचं आणि नवीन नेतृत्व तयार होत असल्याचं आपल्या समोर दिसत आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर पक्षात रोहित पवारांना मोठी जबाबदारी देण्यात आली, ज्यामुळे ते अधिक सक्रिय देखील पक्षात आणि राजकीय स्तरावर झाले. राजकीय निरीक्षकांच्या मते किंवा राजकीय विश्लेषकांच्या मते sharad pawar हे रोहित पवारांना पक्षाचा चेहरा म्हणून पुढे आणत आहेत. मात्र काही जण याला पक्षांतर्गत स्पर्धा देखील म्हणून पाहत आहेत. परंतु जयंत पाटील भाजपमध्ये जातील का असा प्रश्न ज्यावेळी उपस्थित केला गेला त्यावेळी रोहित पवार म्हणाले की जयंत पाटील साहेबांसोबत राहतील.
त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात रोहित पवारांच्या या आक्रमकतेचे आणि सुज्ञ राजकारणाचा हा एक सगळा काही परिपाक आणि परिणाम देखील आहे. आणि त्यानंतर आता पक्षाच्या एकतेसाठी हे कायदेशीर किंवा फायदेशीर ठरेल की अंतर्गत कलह वाढेल हे येणारा काळ सांगेल. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे की रोहित पवार हे आता राष्ट्रवादीच्या नव्या पिढीचे प्रतिनिधी म्हणून समोर येत आहेत आणि त्यांच्या भूमिकेमुळे विरोधकांना सतर्क राहावं लागेल. कदाचित त्यांनी त्यांच्या कार्यपद्धती ही अशीच ठेवली तर ते पवार घराण्यातील अजित पवार यांच्यानंतरचे सर्वात प्रभावी नेतृत्व देखील ठरू शकतात आणि काही कालावधीनंतर ते राज्याचं नेतृत्व देखील करू शकतात. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि रोहित पवार यांच्या या बदललेल्या आक्रमक शैलीबद्दल आणि राजकीय परिपक्वतेबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.